Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
भाजपकडून पुन्हा आमदार विजयकुमार देशमुखांना दे धक्का, उत्तरमध्ये आमदार कोठेंचा वरचष्मा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur जिल्ह्यातील मोहिते पाटील कुटुंब असो की सोलापुरातील दोन भाजपचे आमदार असोत, त्यांना धक्क्यावर धक्के देण्याचे काम भाजपकडून सुरूच आहे. सोलापूर शहर उत्तर मतदारसंघ हा भाजपचा आणि vijaykumardeshmukh यांचा बालेकिल्ला समजला जातो. मात्र याच मतदारसंघात त्यांना डावलून त्यांच्या अनेक विरोधकांना सन्मानाने भाजपमध्ये प्रवेश देणे सुरूच आहे. राष्ट्रवादी पक्षात असलेल्या सुमारे अर्धा डझनहून अधिक माजी नगरसेवकांना, जे बहुतांश शहर उत्तरमध्ये आहेत, त्यांना काल रात्री भाजपमध्ये प्रवेश देण्यात आला. याबाबत खूप गुप्तता पाळण्यात आली. माजी नगरसेवक प्रथमेश कोठे, स्थायी समितीचे माजी सभापती विनायक कोंड्याल, माजी नगरसेविका कुमुद अंकाराम, माजी नगरसेवक विठ्ठल कोटा, शशिकांत कैंची, अक्षय वाकसे, तुषार पवार, युवराज सरवदे, संतोष सोमा, आकाश भोसले यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. सोलापूर शहर मध्यचे आमदार devendrakothe यांनी शहर उत्तरचे आमदार vijaykumardeshmukh यांच्या मतदारसंघात पालकमंत्री जयकुमार गोरे आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या माध्यमातून मोठी घुसखोरी केली आहे. विडी घरकुल हा कोठे समर्थकांचा बालेकिल्ला समजला जातो, मात्र हा भाग शहर उत्तरमध्ये आहे. इथले बारा ते पंधरा नगरसेवक कोठे समर्थक निवडून येतात. त्यामुळे त्यांना महापालिकेचे तिकीट देताना आता vijaykumardeshmukh यांच्या कार्यकर्त्यांना तिकीट द्यायचे की आमदार devendrakothe यांनी ज्यांना भाजपमध्ये आणले त्यांना तिकीट द्यायचे, यावरून मोठा वाद निर्माण होणार आहे. यावर vijaykumardeshmukh कोणती भूमिका घेतात याकडे लक्ष लागले आहे. सोलापूरचे माजी महापौर जनार्दन कारमपुरी यांच्या पत्नी दुर्गाबाई तसेच मुलगा दत्तात्रय यांनी अठ्ठावीस लाखांची फसवणूक केल्याप्रकरणी त्यांच्या विरोधात जेल रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. रवी गाजुल यांनी दिली फिर्याद. कर्ज असताना गाळा दुसऱ्याला विकला. सोलापुरातून मुंबई आणि बेळगाव हे दोन स्टॉप घेऊन स्टार एअरच्या विमानाने बंगळुरूला जाता येणार. थेट बंगळूर नसल्यामुळे गैरसोय होणार. तीनशे कोटी रुपयांच्या ठेवी असलेल्या धाराशिव जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक मंडळ बरखास्त होणार. संचालक मंडळ बरखास्त करण्यास राज्य मंत्रिमंडळाने दिली मंजुरी. सोलापूर जिल्ह्यातील नगर परिषदांमध्ये अर्ज भरण्यासाठी अजूनही गती नाही. दोन दिवसात अवघे तीन अर्ज. अक्कलकोटमध्ये न्यायालयाची इमारत बांधण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाकडून काढण्यात आले तब्बल एकावन्न कोटी रुपयांचे टेंडर.
ह्युंदाईच्या सर्वाधिक कार विक्री करणारे सोमाणी ह्युंदाई आता आपल्या सोलापुरात. क्रेटा, व्हेन्यू, अल्कायझर कार पेट्रोल आणि डिझेलमध्ये उपलब्ध. सर्वाधिक विक्री झालेली क्रेटा पेट्रोल, डिझेल याशिवाय आता इलेक्ट्रिकमध्ये. Exter, aura, grand I ten Nios गाड्या सीएनजी मध्ये आणि तेही झिरो डाऊन पेमेंटमध्ये उपलब्ध. सोमाणी ह्युंदाईला आजच भेट देऊन आपल्या स्वप्नातील कार बुक करा. भव्य अशा प्रशस्त शोरूमला आजच भेट द्या. पत्ता: सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, सोलापूर. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
सर्वच पक्षाचे वरिष्ठ नेते म्हणतायत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे अधिकार घेण्याचे निर्णय स्थानिक पातळीवर, त्यामुळे बहुतांश पक्षांच्या युती किंवा महाआघाडी होणे अशक्य. भाजपच्या वाटेवर असलेल्या माजी आमदार दिलीप माने यांना आता राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून ऑफर. सोलापुरातील सिद्धेश्वर तसेच दक्षिण सोलापुरातील जयहिंद शुगरचा गळीत हंगाम झाला सुरू. जनतेतून थेट नगराध्यक्ष निवडण्याची संधी असल्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील बहुतांश नगरपालिकांमध्ये नेत्यांच्या घरच्यांनाच नगराध्यक्ष बनवण्यासाठी मोर्चे बांधणी. मोहोळ तालुक्यातील अनगर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदासाठी माजी आमदार राजन पाटील यांच्या सुनबाई प्राजक्ता पाटलांचा भरण्यात आला उमेदवारी अर्ज. अक्कलकोट तालुक्यातील दुधनी नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी प्रथमेश आणि शांभवी म्हेत्रे यांचे उमेदवारी अर्ज दाखल. आळंदीमध्ये कार्तिक वद्य त्रयोदशीला म्हणजेच सतरा नोव्हेंबर रोजी होणार संत ज्ञानेश्वर माऊलींचा संजीवन सोहळा, भाविकांची वाढू लागली गर्दी. Maharashtra राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाकडून आगामी शैक्षणिक वर्षात P C M, P C B, M B A परीक्षा आता वर्षातून दोनदा होणार, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांची घोषणा. सुप्रीम कोर्टातील त्रिसदस्य खंडपीठाकडे होणार सुनावणी. शिवसेना पक्ष, चिन्ह अपात्रतेबाबत याचिकांची एकत्र सुनावणीची शक्यता.
Lords ply and laminates आमच्याकडे हार्डवेअर सेक्शनमध्ये मिळतील हेफले, हॅटिक तसेच स्टार कंपनीचे सर्व प्रकारचे hardwares, soft close drawer channel, auto hinges, door closure, concealed door closure, floor spring, kitchen accessories, door fittings, wardrobe fittings, bed fittings, gas pump सकट स्लायडिंग फिटिंग्स, विविध प्रकारचे लॉक्स. लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी college समोर, सोलापूर. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
उपमुख्यमंत्री अजित पवार पुणे दौऱ्यावर, निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर घेणार बैठका आणि इच्छुकांच्या मुलाखती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी केंद्रीय सुरक्षा विषयक समितीची बैठक, दिल्ली स्फोटाबाबत मोठा निर्णय होण्याची शक्यता. ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांना रुग्णालयातून डिस्चार्ज, श्वसनाचा होता त्रास, प्रकृती स्थिर असून सुधारणा होत असल्याची कुटुंबियांकडून माहिती. स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी Maharashtra निवडणूक प्रभारी म्हणून महसूल मंत्री व माजी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नावाची घोषणा भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केली. प्रादेशिक हवामान विभागाने पुढील दोन दिवस संपूर्ण विदर्भात कडाक्याच्या थंडीचा येलो अलर्ट दिल्यामुळे हुडहुडी आणखी वाढण्याची शक्यता. धुळे आठ पूर्णांक चार अंश सेल्सिअसवर.
Kia, movement that inspires.
शाश्वत शेती समृद्ध शेतकरी या कृषी विभागाच्या वतीने नवीन तयार करण्यात आलेल्या बोधचिन्हाचे आणि घोषवाक्याचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या हस्ते मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहात अनावरण. मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट रचल्याप्रकरणी तिसरा आरोपी कांचन साळवीला बीडमधून अटक. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज परभणी आणि जालना दौऱ्यावर, शिवसेनेची मोर्चेबांधणी करण्यासाठी हा दौरा महत्त्वाचा. राजधानी दिल्लीतील स्फोटाचे फरीदाबाद पुलवामा कनेक्शन झाले उघड. सुरक्षा दलाने हरियाणाच्या फरीदाबाद इथला साठा जप्त केल्यानंतर दहशतवाद्यांचे धाबे दणाणले. एनआयए फॉरेन्सिककडून पुढील तपास सुरू. बिहारी जनतेचा कौल कोणाच्या बाजूने याचे कोडे चौदा नोव्हेंबरला उलगडणार. बहुतांश एक्झिट पोल एनडीएच्या बाजूनेच.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.